भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या दारू आणि जुगार व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून तब्बल एक लाख सोळा हजार सातशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक पाच मे रोजी सकाळी दहा ते रात्री दहा वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत एक लाख सोळा हजार सातशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर मोहाडी, कारधा, सिहोरा, गोबरवाही आणि साकोली या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सहा मे रोजी दुपारी अडीच वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.